श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसच्या कोजागिरी पौर्णिमेची तारीख, शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि यामागील संपूर्ण कथा व महत्त्व. कोजागिरी पौर्णिमेला म्हणजे फक्त एक सण नाही, तर आनंद, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. शरद ऋतूतील ही पौर्णिमा सर्वात पवित्र मानली जाते. को जागृती म्हणजे कोण जागा आहे या वाक्यावरून कोजागिरी हा शब्द पडला. या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि जो जागा राहतो त्याला ती आशीर्वाद देते. लक्ष्मी माताची कथा कोजागिरीची. महालक्ष्मी रात्री पृथ्वीवर येऊन विचारते, कोण जागा आहे? तो जागा राहतो त्याला धनसमृद्धी मिळते. त्यावर एक कथा आहे. अत्यंत प्राचीन काळी एक राजकुमार होता. त्याचे राज्य खूप श्रीमंत होते, पण तो स्वतः मात्र आळशी आणि दुर्व्यसनी होता. तो रात्रंदिवस झोपत असे, काम करत नसे. एकदा शरद पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी माता पृथ्वीवर आली. त्या प्रत्येक घरात जाऊन विचारत होत्या, को जागृती म्हणजे कोण जागा आहे? तिथे लोक जागरण करून पूजा, भजन, कथा, जप करत होते. त्या घरात महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. धनधान्य स सुखसमृद्धी मिळाली. घरातील संकटे दूर झाली. आनंद व सौभाग्य लाभले. माता लक्ष्मी त्या राजकुमाराच्या घरासमोरही गेल्या. तिथे मात्र सर्वजण गाढ झोपलेले, कुणीही जागा नव्हता. मातेनं दुखाव दुखाने म्हटलं, तो जागृत राहतो त्याला मी आशीर्वाद देते, झोपणाऱ्याला माझा लाभ होत नाही. त्यामुळे त्या राजकुमाराला काहीच फळ मिळालं नाही. पुढे तो गरिबीत आयुष्य घालवू लागला. ही कथा आपल्याला सांगते की आळस, निष्क्रियता व दुर्व्यसनामुळे लक्ष्मीचा कृपाभाग्य नाहीसा होतो. तसेच या रात्री श्रीकृष्णाने रासलीला केली होती, म्हणून हा दिवस भक्तीचा आणि आनंदाचा पण मानला जातो. त्याप्रमाणे या दिवशी चंद्र सोळा कलांनी पूर्ण भरलेला असतो, त्यामुळे या रात्रीचा चंद्र सर्वाधिक तेजस्वी असतो. कोजागिरी पौर्णिमेची विधी. सकाळी स्नान करून घराची स्वच्छता व देवघर सजवावे. चंद्रदर्शनासाठी दूध, साखर, सुकामेवा, केशर टाकून खीर किंवा दूध तयार करावे. हे दूध चांदण्यात ठेवून लक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मीचा मंत्र जपावा. ओम श्री ही क्ली श्री लक्ष्मी नमः. रात्री जागरण करून भजन, कीर्तन, कथा, खेळ, परिवारासोबत वेळ घालवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो दूध प्रसाद म्हणून सर्वांना द्यावा.
कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त. मुख्य पूजा चंद्र उदयानंतर सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनंतर सुरू करावी, तर मध्यरात्री बारा वाजून तीन ते बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत सर्वात शुभ काळ आहे. लक्ष्मीपूजनासाठी हा काळ सर्वोत्तम आहे. लक्ष्मीचा आशीर्वाद घरात सुखसमृद्धी या पूजेमुळे मिळते, आरोग्याला लाभ मिळते. चंद्रकिरणात ठेवलेले दूध आरोग्यासाठी हितकारक आहे, आपल्या पचनशक्ती वाढवते. कोजागिरी पौर्णिमा कुटुंबासोबत साजरी केल्यास आपले कुटुंबीय, मित्र, नातेवाईकासोबत आनंद, उत्सव, एकत्र बसून गप्पा, सांस्कृतिक कार्यक्रम होतो. त्यामुळेच आपले कुटुंबासोबत जवळीक वाढते. म्हणूनच मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा हा फक्त एक सण नसून ती आनंद, आरोग्य, समृद्धी आणि भक्तीचा उत्सव आहे. यावर्षी सहा ऑक्टोंबरला आपल्या परिवारासोबत हा सण जरूर साजरा करा आणि देवीच्या लक्ष्मीचा आशीर्वाद घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.